त्यांचा औषध आले त्याच्यामध्ये. आता सध्या जरा पावसाळा असल्यामुळं हा.
औषध, खुराक वगैरे ह्या कप्प्यात ठेवतात तुम्ही?
हा, हे सगळं डिवॉर्मिंग आणि त्यांची अं, खाद्याचा खुराक.
हम्म,
आता हे आपण गूळ, हम्म?
हम्म, हम्म, हम्म.
आपण त्यांना पाण्यामध्ये गूळ देतो.
हा हा.
शेळ्या चरून आले जरा गु- हा, गुळाचं पाणी आणि हे हळद आहे ह्याच्यामध्ये.
हे ह्याच्यामध्ये फरक. हम्म. हा हा.
हा, गुळाचं पाणी आणि हळद आणि मीठ, ते मिठाचं आहे.
हा. मीठ.
तर त्याच्यामुळं शेळ्या भरपूर पाणी पितात, हा, तर त्यांचे जे काही मिनरल्स असतात, खनिज वगैरे, ते सगळंच मिळतं.
ग्लुकोज भेटतं, कॅल्शियम. हम्म, हम्म.
आता याच्यामध्ये
मग रे हे रेग्युलर देतात गुळ पाणी?
नाही नाही नाही, हे आठवड्यातून एक दोन दिवस.
हा का? हा हा.
हा, आता यांना आपण खुराकमध्ये करडीची पेंड देतो.
हा हा. करडी पेंड.
हे बा हा, आता बा बाजारात जर आपण पाहिलं तर जे आता घाण्याच्या तेलाची फॅशन निघालेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा हा.
घाण्याच्या तेलमध्ये जर गेलं, सगळ्यात महागडं तेल कोणतं आहे तर करडीचं तेल.
करडीचं तेल.
शेंगदाणा स्वस्त आहे, सोयाबीन स्वस्त आहे, सूर्यफूल स्वस्त आहे.
हा.
सगळ्यात महागडं आहे करडीचं तेल.
करडीचं तेल.
आता शेंगदाण्याची पेंड घेतली तर सत्तर रुपये किलो आहे आणि ही जर घेतली करडीची तर वीस रुपये किलो आहे.
हम्म, हम्म. हा. हा.
मग आपल्याला प्रोडक्शन कॉस्ट जर वाचवायची असेल तर शेंगदाणा पेंडवर खर्च करण्यापेक्षा याच्यावर ते साठ रुपये सत्तर रुपयाची घेण्यापेक्षा वीस रुपयाची परवडली.
हा. हा. हा.
त्याला एक किलो खाऊ घालण्यापेक्षा हे तीन किलो खाते तेवढ्याच खर्चामध्ये.
हा. हा.
दुसरं, हा, आता हा एक प्रकार आहे, हे आहे करडीचं टरफल.
त्याच्यामध्ये मिक्सिंगमध्ये. हा.
काय हे करडीचं टरफल.
करडीचं टरफल.
तर हे जे करडीचे पेंड पाहिली आपण, पण पेंड काढताना काय काय घाण्यामध्ये कसं आहे, हे टरफल वेगळं करतात, हे सगळ्या ठिकाणी करत नाही.
हा. हा हा. हा.
ते टरफला सहितच.
मिक्स.
हा, तर हे आपल्याला साधारण आठ रुपये सहा रुपये किलो मिळतं.
हा. हम्म,
ते शेळ्या आवडीने खातात.
हम्म,
हे चना चुन्नी,
हम्म. हरभरा चुनी.
हा हरभऱ्याची, हे खातो. त्याच्यानंतर हे मक्याचा भरडा, हे असा आपण त्यांना संध्याकाळी देतो.
हम्म,
दिवसभर शेळ्या चरून येतात, संध्याकाळी त्यांचा रवत वगैरे झालं की हे देतो.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यानंतर अजून एक त्यांना मोहरीचं तेल, हा म्हणजे हिवाळ्यामध्ये मोहरीचं तेल त्यांना आवश्यक असते.
हा हा हम्म,
हे अशा पद्धतीने आपण मोहरीचं तेल देत असतो, एक दोन दोन एम एल प्रत्येक शेळीला, म्हणजे डायजेशन आणि थोडंसं शरीर गरम असते.
हम्म. हा हा.
हा, त्यांना जे न्यूमोनियाचा वगैरे त्रास होतो ते त्याच्यापासून ते बचाव होते.
गरम असते. हम्म. आता कॅल्शियम, फॉस्फरस किंवा काय लिव्हर टॉनिक वगैरे असतं ते देतात का?
हो, देतो ना, काय नाही ते तुम्ही पाहिलं असेल.
हम्म. हा, तेच तेच पहिला म्हणून विचारलं.
हा हा. आणि काय करडीची पेंड आणून ठेवलेली आहे, चना चुनी आणून ठेवलेली आहे, बाकीचे मिनरल्स वगैरे देतो.
हम्म, हम्म.
आता याच्यामध्ये आपण खाण्याचा सोडा सुद्धा वापरतो.
हा
आणि हे काळं मीठ, ते सैंधव मीठ होतं, हे काळं मीठ, याची चव वेगळी, याचे फायदे वेगळे.
हा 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 हम्म.
हे खायचा सोडा.
आता हे खायचं सोड, अं, म्हणजे हे जे काही आहे मीठ, काळं मीठ, हे कशासाठी वापरता तुम्ही तिथं?
हा हा, हे म्हणजे आता पावसाळ्यात काय होतंय, शेळ्या गप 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 खाते, तर ते पोट फुगतं, ते ॲसिडोसिस ज्याला आपण म्हणतो किंवा गॅसेस, ते सोड्याचं पाणी पाजवलं,
हम्म. हा हा हा, ॲसिडोसिस होतो. हा. हम्म. काळ्या मिठाचं पण.
काळ्या मिठाचे चालतंय, सोड्याचे, ते दोन्ही, त्यामुळे आम्ही हे ठेवलेलं.
हा. हम्म. नाही, आम्ही तर पेशंटला वगैरे जर सांगायचं म्हटलं तर हे सांगतो.
हा,
हा, त्यामुळे मी हे कधी यूज केलं नाही, त्यामुळे विचारलं.
नाही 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 नाही, हे हे खाऊन बघा की, हे खाऊन बघा.
हा.
हा,
हम्म.
मस्त पाणी सुटतं.
हम्म.
मग आम्ही हे जे सुका देतो त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मारतो आणि हे टाकून देतो ते, म्हणजे खाता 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 त्यांना याची चव लागत राहते, लाळ सुटते, लाळ सुटते की तुमचं पाचन झालं, मग वरून काय द्यायची गरज.
हा हा. हम्म. हम्म. म्हणजे चव आहे व्यवस्थित आणि त्याच्यामुळे हा. हा, ते आहे.
हा, आणि स्वस्तामध्ये.
ते आहे. हा.
मग आपला उद्देश काय, कॉस्ट कटिंग, कमी खर्चामध्ये आपल्याला शेळीपालन करायचं.
हा. हा.
खर्च कमी झाला म्हणजे तेवढं आपलं उत्पन्न वाढलं.
वाढतंय.
हा,
तर तुम्ही त्याच्यामध्ये एक अ, किती दिवसाला लिव्हर टॉनिक, कॅल्शियम वगैरे रेग्युलर देता का काही गॅप वगैरे?
नाही नाही, ज्या वेळेस आपण डिवॉर्मिंग केली, साधारण आम्ही तीन महिन्याला एकदा डिवॉर्मिंग करतो मोठ्या शेळीला, आणि पिल्लांना महिन्याला एकदा.
हम्म. मोठ्या शेळीला. हम्म.
तर महिन्याला एकदा डिवॉर्मिंग झालं की त्याला आम्ही दहा दिवस लिव्हर टॉनिक देतो.
हा. हा. हम्म.
आणि प्रत्येक वेळी आपण डिवॉर्मिंग जे आहे बदलून बदलून देत असतो.
हा हा. तिकडं पलीकडे आहे बाटली ते.
पलीकडे. हा
हा, डिवॉर्मिंग केल्यानंतर लिव्हर टॉनिक मध्ये कोणते औषध वापरतात?
हा,
आता हे आहे ब्रोटॉन.
ब्रोटॉन, हे एक, हे आणि हे,
हा. लिव्हो फिफ्टी टू का? हा, जेनेक्स.
हा
हम्म. तर हे आलटून पालटून देत राहतात.
अल्टून पालटून देत आहोत.
हम्म.
आणि हा, आणि कॅल्शियम मध्ये कॅल्शियमचा बेस्ट सोर्स म्हणजे चुना.
कॅल्शियम मध्ये हा. हम्म.
चुना म्हणजेच कॅल्शियम असतं, नैसर्गिक चुना.
हा. हा हा.
तर हे आता तुम्हाला ते पिण्याच्या पाण्यामध्ये आम्ही हा, हा लावलेलं असते आणि काय काय आम्ही याच्यात बस फक्त एक टक्का.
हौदाच्या साईडला हम्म. हम्म. थोडं थोडं टाकत राहतो. हा. आणि नंतर हम्म. निर्जंतुकीकरण करण्यासाठी पण अं, तुमच्या शेडमध्ये खाली चुना टाकलेला आहे.
हो, चुना हे बघा, हे चुना आहे.
हम्म. पक्की.
हा, हे चुना आणि यावलकरचं सायपरमेथ्रिन, हे एक मूठ घेतो, हे दोन मूठ घेतो.
हम्म. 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 हम्म.
टोपल्यामध्ये मिक्स करायचं, दर आठ दिवसाला शिपडत राहायचं.
हम्म. हा, म्हणजे निर्जंतुकीकरण होतंय.
म्हणजे ओवा, पिसा, गचुईट काय काय हा काय हा.
निर्जंतुकीकरण पण होतं आणि वाप घेसून पण राहत नाही.
आणि हे अमित्राज हा गोचिड्यासाठी स्प्रे करतो आम्ही.
अमित्राज. हम्म. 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 पोटॅशियम परमॅंगनेट ना?
हा, नाही, boric boric acid.
boric Acid. हम्म.
हा, पोटॅशियम परमॅंगनेट तिकडं आहे.
हा.
आणि डायजेस्टिव्ह हिमालय बत्तीसा.
हिमालय बस बत्तीस आहे. शार्कोफेरॉल पण दिसतोय तुमच्याकडे.
हा, हे आहे, हे आहे.
हा.
मेडिसिन्स आहेत.
हा.
ते संडास लागली तर नेबलॉन, हा, ते नेबलॉन पावडर आणि मला वाटतं सिप्लॉक्स,
नेबलॉन कॅप. हम्म. कॅफ्लॉन असेल.
सल्फा, सल्फा बोलस.
हम्म.
आणि हे सगळे औषधी आम्ही डॉक्टर लोकांच्या सल्ल्यानंच वापरतो, आमच्या डोक्यानं काही वापरत नाही.
नाही.
नाही, याच्यातलं आम्हाला ज्ञान नाही.
हा.
हा, तेव्हा ज्याच्यात ज्ञान नाही त्या भानगडीत जायचं नाही.
ते हा.
हा
तर आता बाहेरचं जे शेड आहे तुमचा पेस बाहेरचा, म्हणजे शेळ्या बाहेर फिरण्यासाठीचा पेस, ते किती बाय कितीचा आहे आता?
हो हो हा हा. आता हे एकशे वीस बाय दीडशे.
असा हे हा, म्हणजे हे शेड एकशे वीस बाय तीसचा आहे ना मधलं, तर त्याची लांबी तेवढीच आहे एकशे वीस आणि असं दीडशे.
हो, एकशे वीस आणि असं दीडशे. हो.
तर त्याच्यामध्ये हे मध्ये जे केलं
आता हे जे आम्ही लावलेले आहेत हे कोकण बहाडोली जांभूळ म्हणून एक जात असते, त्या जातीचे आपण चाळीस रोपं लावलेले आहेत.
हा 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 हा
म्हणजे भविष्यात तुमच्यासारखे जर गेस्ट आले आमच्या शेडला व्हिजिट करायला तर इथं चहा, कॉफी, पेप्सी काही मिळत नाही.
हा हा हा.
मग जांभूळच्या सीझनमध्ये जर तुम्ही आलात तर जांभूळ खाऊन जायचं, नारळाच्या सीझनमध्ये आलात नारळ खाऊन जायचं.
हम्म. हा हा
हा, पलीकडे सीताफळाचे पाचशे झाडं आहेत, सीताफळं असतील तर तुम्ही सीताफळं खाऊन जाता.
हा हा. हम्म.
अशा पद्धतीने हे नैसर्गिक आहे.
हा हा. तर आता ही जे तुमचं स्टॉकेस आहे, म्हणजे चारा स्टॉक करायचं, तर हे किती बाय कितीचं आहे आणि किती चारा मारतो याच्यात?
हा हो. हा, आता हे जे आहे हे तीस बाय वीस,
हा.
तीस बाय वीस.
हा, तर हे सहाशे स्क्वेअर फीट आहे.
हा.
तर याच्यामध्ये दहा वीस तीस, हा तीस बाय वीस, तर याच्यात जवळपास चाळीस ट्रॉली आमची गुळी बसते.
हम्म. चाळीस ट्रॉली.
हा, आता पावसाळ्यामध्ये आम्ही शक्यतो शेळ्या बाहेर सोडत नाही.
हम्म. तुम्हाला हम्म.
मग शेळ्या बाहेर सोडत नाही, मग त्यांना पोटा पाण्याची काय, तर हे गुळी गुळी, त्याच्यानंतर मग सुका चारामध्ये चंदी चुनी ते देत राहतो.
हा. गोळी लागतं. हा हा.
आणि असं जर ऊन पडलं चार दिवस तर कुठतरी फिरणे होतं किंवा आपले दोन तीन एकर आपण पडीक ठेवलेला आहे, त्या याच्यात चारायचं.
हम्म. हम्म. तर ह्याचे चारशे अं, चाळीस ट्रॉली म्हणतो ना?
हो,
चाळीस ट्रॉली हे वर्षासाठी पुरतं का?
पुरतं पुरतं.
दोनशे शेळ्याला?
हो,
हम्म.
कारण यांना वर्षभर चारायचं नाही ना आपल्याला, फक्त पावसाळ्यापुरतं.
हा हा आपणाला पावसाळ्यापुरतं.
हा, आता एकदा सोयाबीन निघालं आमच्या शेळ्याला, ते वावर मोकळं झालं, शेळ्या खाऊन तर हा त्याला त्याच्यामध्ये जे काय तेलाचं प्रमाण आहे ते असते सगळं.
हम्म. हा. हा. हा.
आता हे काय सीताफळ आहे, त्याच्यामध्ये शेळ्या चरायला जातात, त्याच्यावरचं वावर सीताफळाचं आहे, त्याच्यात जातात.
हा. हा. हा.
आणि ते जे तुम्हाला पूर्ण हिरवा पट्टा दिसतो तिथं आपण सुबाबूळ, शेवगा, हादगा त्याच्यात लावलेला आहे, श्रीकृष्ण गवत.
हा. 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 हा.
हा
तर आता ही शेड व्यवस्थापन तुम्ही आता दिवसा तुमच्याकडं आता मॅन पॉवर कसं आहे?
हा, आता आमच्याकडे तीन गडी आहेत, तीन गडी आहेत.
हा.
हे दोघं आता शेळ्या घेऊन जातात बाहेर, हे उरलेला गडी शेड साफ करणे, त्यांची पाण्याची व्यवस्था किंवा काही आजारी आहेत त्यांचे, हा अशा पद्धतीने करतात.
हा. हा. हा, व्यवस्था करणे. हम्म. हा.
पुन्हा हे दुपारी आले की थोडंसं रवंथ करतात.
हा. आता दिवसभर अ, कि म्हणजे सकाळी किती वाजता सोडता आणि साय- सायंकाळी कितीला येतात शेळ्या शेडवरती?
आता हे अकरा वाजता सोडतो आम्ही, अकरा वाजता गेले की चार वाजता परत येतात.
हा हा. हम्म, हम्म. तर अ, सावली पण व्यवस्थित आहे लिंबाचा वगैरे.
हो, आता ते ज्या शेळ्या फिरून येतील ते पूर्ण सावली इथपर्यंत येतील, सूर्य इकडे गेलेला असतो, त्याच्यामुळे निवांत बसतात.
हा. हा हा. हा. हा, शेळ्या एकदम निवांत राहतात.
हा हा
तर आता ब्रीडिंगसाठी तुमच्याकडं अ, बोकड कुठे आहेत नेमकं किती आहेत?
हा ब्रिडिंगसाठी आमच्याकडे सध्या सात बोकड आहेत.
हम्म, हम्म. ब्रीडिंगसाठी सात बोकड आहेत.
हा, सगळे उस्मानाबादी बोकड आहेत.
हम्म. सगळे उस्मानाबादी.
हो,
हम्म.
पाहू शकता तुम्ही,
हम्म.
हे हळीच्या बाजारातून आणलेलं आहे.
हा. म्हणजे आपल्या भागात सूट होण्यासाठी उस्मानाबादी जात टिकते.
हो, हा, ठीक ते ठीक. हे हौदाला आम्ही असं चुना मारतो.
हम्म.
हे चुना मारल्यामुळं अं, निर्जंतुकीकरण होतंय आणि आठ दिवसाला एकदा ते जे तुम्हाला चुना दाखवला थोडा हातावर घेऊन मिक्स करून टाकले की झालं.
हम्म. हा. हा. हम्म. चुन्यामुळं निर्जंतुकीकरण तर होत आहे.
हा, आणि कॅल्शियम मिळून जातं.
हा, आणि पाणी पण स्वच्छ राहत आहे.
हा, आता याच्यामध्ये गूळ टाकले होतं काल, ते थोडंसं तुम्हाला दिसतं ना, हा, गुळाचं.
हा. हम्म, हम्म, हम्म.
आता हे पाणी क्लिअर, याच्यामध्ये आम्ही गूळ टाकलं होतं काल, त्याच्यातही आज पाणी मिक्स केलेलं आहे.
हा. हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीनं नियोजन आहे.
हा.
वर हे तीन एकर चरण्यासाठी ठेवलेलं पावसाळ्यात, कारण पावसाळ्यात सगळ्याचे शेत पेरलेले असतात, कुणाचं भांडण अंगावर घ्यायचं, त्याच्यामुळं आपल्या आपल्या ह्याच्यात म्हणजे जिथं मोकळं झालं, आता कोणाच्या मुगाचे रान मोकळे झाले तिथं आपण शेळ्या पाठवतो आणि मग तिथं वैरण लावलेली आहे आपल्या, म्हणजे आपले वैरण आहे, खाली पण अं, कोणतं नेपेर घास आहे तो
हम्म. हा, पेरलं होतं. <laughs> हा. हा. हम्म. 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 म्हणजे तुमचं जास्त भर अ, फिरवण्यावरच आहे.
फिरवणार.
तुमच्यात आता कुठे?
फिरल्यामुळं काय होतं, एकतर यांचे पाय मोकळे होतात, स्ट्रेस कमी होतो आणि आपली फिडिंग कॉस्ट कमी होते.
हम्म. हा. हा. हा.
हा,
इकडं
कारण हा त्यांचा शेळ्यांचा स्ट्रेस कमी होतो, पाय मोकळे होतात आणि यांच्या आवडीप्रमाणे चिंचेचा फाटा खायचा, चिंचेचा फाटा खायचा, बोरीचं पाहिजे बोरीचं घेते, बाबळीचं घेते, इव्हन गाजरपाला त्यांना आवडला तर गाजरपालाही खाते.
फिरल्यामुळं एकतर. हम्म. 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 हा. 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 हा.
म्हणजे त्यांच्या आवडीचा खाल्यामुळे ते पोटभर खातात, पाय मोकळे होतात आणि आमचं चाऱ्यावरचा कॉस्ट कमी होतो.
आणि चाऱ्यावरती? हा. हा.
जे आमच्या खिशातून जे चाऱ्याला पैसे जाणार होते तो कमी होतो.
हा. ते पण कमी होते. आता सध्या म्हणजे तुमच्याकडे सध्याला कुट्टी मशीन वगैरे नाही, त्यामुळे विचारलं.
हा, कुठे म्हणजे नाही खाली आहे.
हम्म. खाली शेडवरती आहे का सध्या?
हा, हो, त्या शेडवरती आहे.
हम्म.
आता आम्ही रब्बीमध्ये काय करतो, पिवळी ज्वारी लावतो, बाजरी इथं लावलेली आहे, बाजरी, बाजरीचा, पिवळी ज्वारीचा आणि मग अं, उन्हाळ्यामध्ये अं, ज्याला आपण जुंधळा म्हणतो, जुंधळ्याचा कडबा, हे तिन्हीची आम्ही कुट्टी करतो.
हम्म. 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 हम्म.
तिथेही काही ठेवतो आणि इथे काही ठेवतो, कारण खाली गाई आहेत, म्हशी आहेत, गोरे आहेत.
म्हणजे हम्म.
हा,
वन टाइम करतात का टप्प्याटप्प्यानं?
टप्प्या टप्प्यात.
हम्म.
हा, हो, कारण काय वन टाइम करायचं म्हणलं ह्या सगळ्यांना जे बाकीचे कामं थांबवावं लागते.
म्हणजे जसं लागेल तसं. हां. हां, हां.
हा, इथंच करा. मग हे चार वाजता आले, चला म्हणायचं, दोन तास कटारा, ज्या दिवशी लाईट जसं उपलब्ध असेल त्या पद्धतीने करून घ्या.
हां. हां, हां. आता हे लेंडी खत वगैरे आहे.
हा
सर, लेंडी खत खतावरती तुम्ही काही प्रोसेसिंग वगैरे केली का?
हा, लेंडी खतावर प्रोसेसिंग करत नाही आम्ही, तसंच टाकून देतो.
हां. हां, शेतामध्ये.
हो, मग ते सहा महिन्यांना राबेल, वर्षांना राबेल, दोन वर्षांना राबेल, आपल्याला त्याचं काही देणं नाही.
हं. हां. हां.
ते कधी ना कधी जमिनीला लागू होणारच आहे.
हां, ते आहे.
हा,
हां. तर अशा प्रकारे तुमचं व्यवस्थापन वगैरे आहे आणि सुरुवात हां, दोन शेळ्यापासून दोनशे शेळ्यापासून आलात.
अशा पद्धतीने आमचं वाटचाल चालू आहे. हा? हो, दोन. हा हा,
तर अ, ह्याच्या पुढं तुमचा अजून काही पुढचा प्लॅन आहे का?
तर आता कसं आहे, आता याच्यानंतर दोनशेच्या ऐवजी आपण पाचशेही सांभाळायचं म्हणलं तर पाचशेची कॅपॅसिटी आहे, पण तेवढं आपल्याला मॅनपॉवर नाही ना, आपण तेवढं मॅनेज करू शकत नाही.
हां. हां.
त्यामुळे दोनशे मर्यादित करून वरचे जे काही पिल्ले वगैरे येत असतील, शेळ्या येत असतील, बकऱ्या येत असतील, ते विकत राहायचे.
आहे. ते सेल करणे. हां हां.
हा,
म्हणजे तुमचं दोनशे पस्तूरच आणि बाकी झालेले वाढलेले सेल करणे.
दोनशे पर्यंत ठीक आहे. हा,
हं. तर आता जवळपास तुम्ही अं, जवळपास दहा वर्ष झालं शेळीपालनामध्ये आहात.
हो,
तर वर्षाकाठी असेल नाहीतर किंवा महिनाकाठी काढला तर उत्पन्न किती होतं?
हा. आता याच्यात कसं असतं, ठराविक काही उत्पन्न नसतं.
हं.
कारण आता ही शेळी आहे, बारा हजारला विकेल का चौदा हजारला विकेल का आठ हजारला विकेल का संध्याकाळी रामनाम सत्य होतं काही सांगता येत आहे का नाही.
हं, हं. हां.
त्याच्यामुळं खाऊन पिऊन समाधानी आहोत, हे बेसिक.
हां. हां.
आणि व्यवस्थित जर तुम्ही केलं तर दोनशे शेळ्यामध्ये तुम्हाला साधारण वर्षाला दहा ते बारा लाख रुपये आरामशीर प्रॉफिट होऊ शकतो.
मिळतात. हं.
आणि माझं एक नवीन तरुणांना, नवीन तरुण शेतकऱ्यांना एक आग्रहाची अशी विनंती आहे की त्यांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता, कारण भारतामध्ये कोणतंही सरकार जरी आलं तर प्रत्येक सुशिक्षित लोकाला कोणतंही सरकार नोकऱ्या देऊ शकत.
हां. हं. हां. हां. हं. देऊ शकत नाही.
तर त्यांनी आत्मनिर्भर, नरेंद्र मोदीजींचं काय घोषणा आहे बा, आत्मनिर्भर भारत, तर तुम्ही स्वतः स्वावलंबी व्हा.
हां, स्वतःवर डिपेंड राहा.
हा, तुमची शेती आहे, ठीक आहे, तुम्हाला वाटतं शेतीमध्ये पिकत नाही तर हे पिकवा काळं सोनं, त्याच्यामध्ये तुमची आत्महत्या होतील, थांबतील, हे सगळं थांबतील, तुमचं घरबार सगळं व्यवस्थित.
हं. हं. हां. स्टेबल राहील आणि वाटचा
आणि तुम्ही नोकरी मागणारे न होता नोकरी देणारे होता.
देणार आहे मला. हां.
आता बघा, माझ्याकडे तीन माणसं नोकरी आहेत, म्हणजे मी रोजगार देऊ शकतो, एवढं याच्यामध्ये ताकद आहे.
हां. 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 तर ह्याचं विक्री वगैरे कसं करता तुम्ही?
आता विक्री आम्ही किलो प्रमाणे करतो, साडेचारशे रुपये किलो.
हां. काय रेट आहे किलोचा? हां, साडेचारशे रुपये किलो.
हो,
तर हे अशी सिस्टीम आहे.
हा, हे बघा आता चौदा किलो झालेलं आहे.
हां.
हा,
हे किती महिन्याचं असेल अंदाजे?
ते तीन महिने झाले का?
हां हां.
अडीच महिने,
अडीच महिन्याचं पंधरा किलो वेट.
पंधरा किलो.
तर मोठं बकरं जर म्हणलं आता एखाद्या वर्षाचं म्हणजे दातावरचं, तर ते बोकडाचं वजन किती भरतं तुमचं?
हा हा, तीस ते बत्तीस किलो,
तीस ते बत्तीस किलो. चारशे रुपये रेटनं म्हणलं तर साडेचारशे.
साडेचारशे. हो, करा.
बत्तीस किलो साडेचारशे रुपयाने विकतात.
हो,
हं. तर अशा तुमचं विक्रीपासूनचं दोन शेळ्यापासूनचा संघर्ष प्लस दोनशे शेळ्यापासून केलात, प्लस खरेदी कशी केलात, विक्री कशी केलात, सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिला हवा का सरांचा व्हिडिओ.
हा, दोनशे शेळ्या, हा. हो.
तर अं, मित्रांनो, या व्हिडिओमध्ये संपूर्ण यांनी एल एन एम योजना सांगितली. नंतर यांचा दो अं, दोन शेळ्यापासून दोनशे शेळ्यापासूनचा संघर्ष सांगितला, त्याचं व्यवस्थापन कसं करतात किंवा आजार उपचार असेल त्या गोष्टी संदर्भात सांगितलं. तर मी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला S P goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. आणि NLM योजना घ्यायची म्हणलं तर त्याला काय प्रोसेस करावं लागते हे नी- सरांनी सांगितलंच आहे. आणि काही अडचण वाटली तर आपला नंबर देतो, त्या नंबरवरती कॉल करा आणि सरांचा पण नंबर मी मेन्शन करून देतो. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या एस पी गोट फार्मिंगला हे करून टाका, सबस्क्राईब करून टाका. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.